नमस्कार, मी डॉक्टर अत्रे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण अशा वनस्पती बघणार आहोत ज्या आपण आहारात तर घेऊ शकतो, पण ज्या आपण त्वचेवरही वापरू शकतो. कारण जे आपण सहज आहारात घेऊ शकतो, जे अगदी कुठल्याही केमिकल प्रोसेसमध्ये जात नाही, तेच आपल्या त्वचेवर अतिशय उत्तमरित्या हेल्दी मार्गाने वापरता येतं. आजची पहिली वनस्पती आहे मंजिष्ठा. मंजिष्ठेच्या सालींची पावडर ही आपल्या त्वचेवर औषध म्हणून वापरता येते. मंजिष्ठेला वर्ण्य असं आयुर्वेदात म्हटलं जातं, म्हणजे त्वचेचा रंग उजळणाऱ्या वनस्पतींमध्ये श्रेष्ठ. मंजिष्ठा आहारातूनही घेता येते, पण आज आपण चेहऱ्यावर उपयोग बघणार आहोत. मधासह जर आपण मंजिष्ठा चेहऱ्यावर लावली तर चेहऱ्यावरचे मुरूम, डांग, पुटकुळ्या हे कमी व्हायला मदत होते. नुसती पाण्यातून जरी आपण मंजिष्ठा चेहऱ्यावर लावली तर चेहऱ्याचा काळपटपणा कमी होऊन चेहरा उजळ व्हायला मदत होते. चंदनासह जर आपण मंजिष्ठा छान घोटून लावली तर ज्या त्वचेच्या ठिकाणी जिथे आग होत असेल किंवा नागिन जरी आलेली असेल ती नागिन कमी व्हायला मदत होते. हळद, मीठ यासह मंजिष्ठेचा कोमट लेप करून मुक्का मारावर लावता येतो. आपल्याला बऱ्याच जणांना आंबे हळद लावतो आपण हे माहिती असतं. त्याचप्रमाणे जो रेडीमेड बजरंग लेप मिळतो त्यामध्ये देखील मंजिष्ठा असते. वेदना कमी करण्यामध्ये मंजिष्ठा अतिशय उपयोगी आहे. चंदन, गाईचं तूप यासह मिसळून जर मंजिष्ठा त्वचेवर लावली तर ती भाजलेल्या जखमा किंवा त्वचेचा भाजलेला भाग याचं वेदना कमी करायला तर मदत करते, पण नवीन त्वचा लवकर निर्माण व्हायला देखील मदत करते. आज संशोधनाने सिद्ध झालेलं आहे की मंजिष्ठामधले जे घटक आहे ते antioxidant, anti inflammatory, anti ageing आणि स्किन ब्राईटिंग करणारे आहे. ही मंजिष्ठा घरामध्ये भरपूर दिवस टिकते, तर तुम्ही नक्की वापरून बघा. धन्यवाद.